बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
बांदिवडे येथे अष्णीस्तंभाला आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी दिली भेट. बांदिवडे तालुका पन्हाळा येथील कुवारी देवीच्या मंदिरात जाऊन आमदार डॉक्टर विनय कोरे सावकार यांनी मनोभावे दर्शन घेतले. तसेच कुवारी देवीच्या मंदिराशेजारी असलेल्या बेसाल्ट खडकाच्या ज्वालारसापासून निर्मित झालेल्या अग्निस्तंभाला आमदार कोरे यांनी भेट दिली. बांदिवडे गावात असणारे हे अग्निस्तंभ पर्यटन स्थळ म्हणून घोषित झाले आहे. येत्या काळात या ठिकाणी अग्निस्तंभ पाहायला देशभरातून पर्यटक येतील आणि हे एक पर्यटन स्थळ म्हणून विकसित होईल. तसेच जगभरात तीन ठिकाणी अशा पद्धतीचे अग्निस्तंभ असल्यामुळे हे ठिकाण युनेस्कोमध्ये जाण्याची शक्यता आहे. अशा विशिष्टपूर्ण निसर्ग संरचनेचे संवर्धन होणे गरजेचे असल्याचे मत आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी व्यक्त केले. यावेळी एन एच पाटील, ज्योतिरादित्य कोरे, विजय पाटील, संतोष रामाने, सरपंच हौसाबाई गवळी, उपसरपंच विश्वास पाटील आदी उपस्थित होते.
ज्योतिबाच्या नावानं.